मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरणावरती असलेल्या या ओव्हरफ्लोच्या पाण्याच्या म्हणजेच प्रवरा नदीवर असलेल्या या ओझर बंधाऱ्यावरती सध्या आपण आलेलो आहोत. आणि हा ओझर बंधारा आत्ता आपल्याला ओव्हरफ्लो भरून वाहताना दिसत आहे. म्हणजे एकीकडे या उत्तरनगर जिल्ह्यामध्ये पावसाचं अत्यल्प प्रमाण असल्याने शेतीलाही सध्या पाण्याची आवश्यकता असून शेतकऱ्यांच्या जनावरांना आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सध्या अत्यंत भेडसावत आहे. आणि असं असताना या ओझर बंधाऱ्यावरून भंडारदरा धरणाचं जे काय उजवा आणि डा डावा कालव्याच्या माध्यमातून शेतीला पाण्याचं आवर्तन या ठिकाणी सोडण्याची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या ठिकाणी आत्ता आपण आलेलो आहोत. इथं येण्याचं तात्पर्य, इथं येण्याचं आपला हा तिसरं वर्ष आहे. प्रत्येक वर्षी ऑगस्ट महिन्यापर्यंत या जिल्ह्याला पावसाचं प्रमाण अत्यंत कमी असल्याने, परंतु या धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे अशा पद्धतीने नदीला भरपूर पाणी या ठिकाणी वाहून जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हेच पाणी जायकवाडीला जात असल्याने जायकवाडी जोपर्यंत पन्नास टक्के भरत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या कालव्यांना पाणी सोडता येत नाही. अशा पद्धतीचे प्रत्येक वर्षी पाटबंधारे विभागाकडून आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळत असतं. परंतु आता जायकवाडी पन्नास टक्केपेक्षा जास्त भरून झालेला आहे. असं असताना आपण या ओझर बंधाऱ्यावरती ओझर बंधाऱ्याच्या उजव्या कॅनॉलच्या या गेटवरती आत्ता आपण उभे आहोत. आणि हा उजवा कॅनॉल अत्यंत आपल्याला माझ्या पाठीमागे बघायला मिळेल की आपल्याला कोरडा त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. याला पाणी या ठिकाणी सोडलेलं नाही. या आपण इकडे या, या बाजूला या आणि हे दाखवा की हा या गेटला सध्या कुलूप लावलेला आहे. हे गेट जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत या उजव्या कॅनॉलला पाणी सुटणार नाही आहे. आणि आमची मागणी आहे, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही नियमित दरवर्षी मागणी करत असतो. दोन वर्ष आम्हाला पाटबंधारे विभागाने सहकार्य केलेलं आहे की या ठिकाणी या कॅनॉलला या ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्यात यावं आणि या कॅनॉलच्या माध्यमातून ओढ्या नाल्यांवरती असलेले जे काही गावतळे आहेत ते आपण तातडीनं भरून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या गावतळ्यांच्या माध्यमातून पाण्याची पातळी आपल्याला जमिनीची वाढवता येणार आहे आणि शेतीसाठी असेल किंवा चारा पिकं असतील आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न, विहिरींची पाणी पातळी वाढवणं, हे सगळे प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवता येणार आहे. म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील असतील, अहमद अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी आणि त्याचबरोबर या पाटबंधारे विभागाचे म्हणजे मुळा आणि भंडारदरा या दोनही पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना आपण या ठिकाणी पत्र देऊन विनंती केलेली आहे की तुम्ही तातडीनं या भंडारदरा धरणाच्या उजव्या कॅनलला आपण पाणी सोडावं आणि या कॅनलच्या माध्यमातून आपण ओढ्या नाल्यांवरती असलेल्या जे काय गावतळी आहेत ती तातडीनं या ठिकाणी भरून घ्यावीत. आणि मला खात्री आहे की या अहिल्यानगर जिल्ह्यातीलच आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांकडे आता पाटबंधारे खातं असल्यामुळं आणि ते स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे ही मागणी आमची तातडीनं या ठिकाणी मान्य होईल आणि या ठिकाणी तातडीनं हा जो काही आपल्याला बंद कालवा दिसत आहे, उजवा कालवा ओझर धरणावरती असलेला, हा या ठिकाणी सोडण्यात येईल. आणि जी काही शेतकऱ्यांना आता पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे तो ह्यो जो पाण्याचा प्रश्न ह्यो तातडीनं या ठिकाणी मला वाटतं मार्गी लागेल आणि शेतकऱ्यांना या निमित्ताने दिलासा आपल्याला देता येणार आहे. म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्याचबरोबर जिल्हाधिकारी साहेब असतील आणि पाटबंधारे विभागाचे म्हणजे मुळाचे आणि भंडारदराचे दोनही जे काय कार्यकारी अभियंता आहे यांना या निमित्ताने आमची विनंती आहे की आपण तातडीनं या नदीमधून वाहून जाणारं जे काही ओव्हरफ्लोचं पाणी आहे हे या कालव्यांमधून सोडावं आणि या माध्यमातून आपण शेततळी या ठिकाणी सर्व भरून घ्यावीत आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा द्याव्यात, अशा पद्धतीची आम्ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.